सांगायचं असं आहे की पी ओ पी प्रदूषण करत नाहीत. हे महाराष्ट्र सरकारचे जे मा संघटना आहे त्याच्याकडे सगळे पुरावे आहेत, एन सी एलचे रिपोर्ट आहेत. तसेच नागपूर खंडपीठाने जे आता गेल्या दोन हजार चोवीसच्या एंडिंगमध्ये जे काही निर्णय दिलेले आहे की त्यांनी सांगितलेलं आहे फक्त नगरपालिकेने पी ओ पी विसर्जनावर काम करा, पी ओ पी हे विसर्जन करते कुठेच नाही. सी पी सीच्या जरी गा गाईडलाईन्स असल्या तर त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या राज्याप्रमाणे त्या गाईडलाईन्स फॉलो करा ही सूचना दिली होती. त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने तीन वर्ष झाले देखील ही गाईडलाईन्सची पूर्तता त्यांना म्हणजे जी माहिती हवी अहवाल होता तो दिलेला नाही. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, पी ओ पी प्रदूषण करत नाही. आणि सांगायचं झालंच तर आता मी एक म्हणतो, हा दे कायदा लागतो तो पूर्ण देशासाठी लागतो का कुठल्या फक्त राज्यासाठी लागत नाही. आज महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के गणेशोत्सव साजरा करतात आणि दहा टक्के फक्त जगभरात होतो, देशभरात. आणि पी ओ पी ही गुजरातला चालू आहे, राजस्थानला चालू आहे, हैदराबादला चालू आहे, मग फक्त महाराष्ट्रामध्येच बंदी का? आज हे बी जे पी सरकार आपण म्हणतो, मी पुन्हा पुन्हा वारंवार म्हणतो, हे हिंदूंच्या नावाखाली आपण सगळं चालवलेलं आहे आणि हिंदूंच्या सणालाच बंदी का?
जे आमची सर्व महाराष्ट्रातील जेवढे मूर्तिकार बांधव आहेत ते सगळे जमलेले होते आणि त्यांची एक जाहीर सभा झालेली आहे. तर आता आमचा खूप सरकारने वाट पाहू नये, आमची कुठंतरी प्रतीक्षा संपत आलेली आहे. कारण तीन चार वर्षापासून आमच्या व्यवसायावर जे आळा बसतोय त्याने आमचं खूप मोठं आर्थिक नुकसान होतंय. त्यामुळे सरकारने लवकर याच्यावर विचार केला पाहिजे. आणि एक हिंदुत्ववादी सरकार असल्या कारणाने आणि प्रत्येक वेळेला बघतो की हिंदूंच्या सणावरच ग- गदा येते आणि हिंदूंनाच वेठीस धरलं जातं. दिवाळी जरी आली तरी म्हणतात फटाके वाजवू नका, गणपती आले का गणपती बसवू नका. तर हे काय चाललेलं आहे? तर मला मी ह्या आपल्या सरकारला आणि जे आपलं फडणवीस सरकार यांनाही विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर ही बंदी उठवावी आणि लवकरात लवकर सर्व सर्व मूर्तिकारांना एक दिलासा द्यावा.
आजच्या बैठकीत आणि काय भूमिका असेल पुढची?
आज अ, हमरापूर विभागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून मूर्तिकार जमा झाले आणि आज इथे एक मोठी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मूर्तिकारांचं एकच म्हणणं होतं की जर का महाराष्ट्रातल्या शास्त्रज्ञांनी अभ्यास केला आहे की पी ओ पी हे पर्यावरणपूरक आहे, मग त्याच्याकडे सरकार का दुर्लक्ष करतं आहे? त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी माती परीक्षण करून घ्यावं, शाडू मातीचंही परीक्षण व्हावं, पी ओ पीचंही परीक्षण व्हावं आणि त्यातून जो निर्णय येईल तो त्यांनी सगळ्यांपुढे जाहीर करावा. पण आज राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. जसं देवेंद्रजींनी मागे दहीहंडी वाचवली तसेच गणेशोत्सवही वाचवतील अशी या संपूर्ण मूर्तिकारांची अशी एक भावना आहे की गणेशोत्सव हा नक्की देवेंद्रजी कुठेतरी वाचवतील. कारण की ज्या वेळेला आमदारकीचं निवडणुका होत्या त्यावेळेला देवेंद्रजी हे पेणमध्ये आलेले होते आणि त्यांनी इथे आश्वासन दिलं होतं पेणच्या मूर्तिकारांना की नक्की आम्ही ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढू आणि तुम्हाला नक्कीच ह्याच्यातून तुमच्या उपजीविकेवर कसलाही हानी येणार नाही. तर त्यामुळे मूर्तिकारांमध्ये एक कुठेतरी असं आशेचं एक किरण आहे की नक्कीच ह्याच्यावर देवेंद्रजी काहीतरी योग्य तो मार्ग काढतील.